काका, सरा पाठीमागं, सरा पाठीमागं.
बंधू, चला, पत्रकार बंधू, माग माग.
प्रसन्न वदने प्रसन्न होती दिलाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे कुजवा चूर कोण पूर्विलाशा, नरांत लिंगाला पद्मत देशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्व जय देव जय ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम माता की जय.
तुळजापूर माता की.
हाताला काय लागलं? इकडे, इकडे, इकडे. मॅडम, ओ मॅडम, मॅडम.
ती मागची ती काढ.
चला.
साईडला हो ना, किती वेळ लागला?
सलीम, सलीम, सलीम.
साहजिकच आहे, महाराष्ट्रामधली खोकासुरांची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे, हेच मी साकडं घातलंय. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय मागणार?
साहेब, अनिल देशमुखावर विनोद तावडे जे आहेत पैसे वाटताना सापडलेले आहेत आणि भव्य आरोप केलाय.
मी ठीक आहे,
संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय भाजपचा खेळ खल्लास म्हणून.
ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली.
एवढे लोक ताटकळे.
जरा एक तर चला, तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
साहेब, महाविकास सरकार येणार.
चला चला चला.